जो पुरुष मला कुस्तीत हरवेल त्याच्याशी मी लग्न करेन. ऐकायला तर हा फिल्मी डायलॉग वाटतो, पण हीच घोषणा केली होती भारतातील पहिल्या महिला कुस्तीपटूने. तिचं नाव hamida banu. उत्तर प्रदेशमधील मिर्झापूर येथे hamida bano हिचा जन्म झाला. त्या काळात महिलांना कुस्ती खेळण्यास मनाई होती, त्यामुळे महिला प्रतिस्पर्धी नसल्याने हमीदा या थेट पुरुषांना आव्हान देऊ लागल्या आणि त्यावेळचे सुप्रसिद्ध बाबा पहलवान यांना फक्त 1 मिनिट 34 सेकंदात हमीदा हिने हरवलं होतं. 1940 ते 1950 या दशकात hamida bano यांनी जवळपास 300 कुस्त्या जिंकल्या होत्या. त्यांचं वजन 108 किलो होतं आणि दररोज 6 लिटर दूध व 3 किलो मटण एवढा आहार त्यांना लागत असे. त्या काळात अमेझॉन ही अमेरिकेतील प्रसिद्ध महिला कुस्तीपटू होती आणि hamida bano यांची तिच्याशी तुलना केली जात असे. त्यामुळे हमीदा यांना भारताची अमेझॉन म्हणून ओळखलं जायचं. पुरुषप्रधान संस्कृतीत जन्म घेतलेल्या या वाघिणीची गोष्ट तुम्ही कधी ऐकली नसेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि संवाद सेतूला फॉलो करायला अजिबात विसरू नका.